म्हैस कडबा उभी आहे तिचा नातू रेडकू तिच्या आजूबाजूला खेळत आहे म्हैस आता मी खरच म्हातारी झाले हा कडबा काही चावे ना मला अरे बाळा माझे हो सांग ना ही कडब्याची पेंढी तेवढी नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवरून कापून घेऊन ये म्हणजे मला कडबा नीट चघळता येईल रेडकू दे मला पेंडी बांधून एक रिकाम पोत सुद्धा दे कुट्टीसाठी आत्ता कापून घेऊन येतो म्हैस रेडकाच्या पाठीवर कडब्याची पेंडी बांधून देते रेडकू उड्या मारत नदी किनाऱ्याजवळ पोहचते नदी तर आली पाण्याचा किती मोठा आवाज येतोय पाणी भरपूर दिसतंय मी जाऊ शकेन का नदी ओलांडून कोणाला विचारावं बर ते इकडे तिकडे पाहते बैल काका नदीजवळ चरताना दिसतात त्यांच्याजवळ जाते बैलकाका मला नदीपलीकडच्या कडबा कुट्टीवर जायचंय आजीसाठी कडबा कापून घ्यायला पण मी नदीच्या पाण्यातून जाऊ शकेन का नदीत पाणी जास्त दिसतंय मला भीती वाटते बैल अरे काळजी करू नको गुडघ्या इतकं तर पाणी आहे आरामात जाशील रेडकू नदी जवळ परत येते पाण्यात पाय टाकणार तेवढ्याच झाडावरची खारुताई त्याला ते हाक मारते अरे वेड्या कुठे चाललास नदीला पाणी किती आलंय वाहून जाशील मागे फिर खारुताई पाणी जास्त नाहीये असं बैलकानी सांगितलंय मला आरामात जाता येईल असं ते म्हणाले मुळीच नाही कालच आमची एक मैत्रीण पाण्यात पलीकडे जाताना वाहून गेली असा वेडेपणा करू नको मागे फिर रेडकू विचारात पडते गोंधळून जाते आणि घरी परत जायला निघते घरी लवकर आलेले पाहून म्हैस आजी विचारते का रे लगेच परत आलास कुट्टी बंद होती का नाही गाजी मी कुट्टीला गेलोच नाही नदीपासून परत फिरलो नदीला पाणी खूप जास्त आलंय अरे असं कस होईल सकाळीच तर गाढव दादा आला नदी पार करून त्याच्या पोटापर्यंत सुद्धा पाणी नव्हतं असं तो म्हणत होता अग मला बैल काका म्हणाले की पाणी कमी आहे पण खारुताईनं सांगितलं की तिची मैत्रीण पाण्यात वाहून गेली मग मी घाबरलो आणि परत आलो अरे नीट विचार कर बैल काका किती उंच आहेत आणि खारुताई किती बुटकी आणि छोटी मग तिला पाणी जास्त वाटणारच ना पण खारुताई पेक्षा तू मोठा आणि उंच आहेस की नाही मग तुला घाबरायचं काय कारण खरंच की आलं माझ्या लक्षात आत्ता घेऊन येतो तुझ्यासाठी कडबा कापून नदीच्या पाण्यात पाय टाकून खरच की पाणी फार खोल नाही माझ्या गुडघ्याच्या थोडस वर आहे मला सहज जाता येईल रेडकू सावकाश नदी पार करते पलीकडच्या कर काठावर पोहोचताच आनंदाने गाणे म्हणत कडबा कुट्टीच्या दिशेने जाते